नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, ज्या दिवशी आपले विचार मोठे होतील त्या दिवशी मोठमोठे लोक आपला विचार सुरू करतील. लक्षात असू द्या, मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचं तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारे लोक स्वतःचा मान वाढवायला तुमची नक्कीच ओळख करून सांगतील. कमीपणा घेणारे कधीच लहान अथवा चुकीचे नसतात, कारण कमीपणा घेण्याचा खूप मोठा मन असावे लागते. संकटावर नेहमी चालून जा, कारण ज्या भीतीची आपण सामना करत नाही ती आपली मर्यादा होऊन जात असते. पुन्हा जिंकण्याची तयारी तिथूनच करायची जिथून आपल्याला हारण्याची जास्त भीती वाटते. स्वामी भक्तांनो, आपल्या अंगी चिकाटी आणि जिद्द असणे हेच यशाचे खरे रहस्य आहे. जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटतं तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची. जे लोक तुम्हाला पार्टी बोलतात त्यांच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. ते तुमच्या पाठी होते आणि पाठीच राहणार आणि तुम्हाला फेमस करणार हीच त्यांची लायकी होते. रोज सकाळी उठल्यानंतर तुमच्याकडे दोन पर्याय असतात. स्वप्न बघत परत झोपा, नाहीतर स्वप्नांच्या मागे लागा. पंखावरती ठेव विश्वास, घे भरारी झोकात, कळू दे त्या वेड्या आकाशाला तुझी खरी औकात. स्पर्धा नको कोणाशी, फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द असावी. खूप माणसांची स्वप्ने ह्या एका विचारामुळे अपूर्ण राहतात, तो म्हणजे लोक काय म्हणतील. तर स्वामी भक्तांनो, कधीही लक्षात असू द्या, दुःखाने एक छान गोष्ट शिकवली की जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूर पाहण्याचा प्रयत्न करणं व्यर्थच असतं. एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जाईल. जर तुम्ही गरीब म्हणून जन्माला आला तर यात तुमची काहीच चूक नाही चूक नाही मात्र जर तुम्ही गरीब म्हणून मेला तर ह्यात नक्कीच तुमची चूक आहे. समर्थक कमी झाले तरी चालतील, पण विरोधकांची गर्दी कमी होता कामा नये, कारण आपल्या प्रगती विरोधकांना सिंहाचा वाटा असतो. हिंमत एवढी मोठी ठेवा की तिच्यासमोर नशिबाला पण झुकावंच लागेल. जो आपल्या स्वाभिमानासाठी मरायला तयार असतो तो कधीही गुलाम होत नाही. झाडाखाली ठेवलेल्या तुटलेल्या मूर्तीला बघून कळलं की स्वतःला कधी तुटू द्यायचं नाही. हे जग तुटल्यावर देवाला बाहेर काढू शकतं तर आपण आपली काय लायकी आहे. खोट्यालाही एक वेगळंच चव असते. स्वतः बोलले तर गोड लागते आणि दुसरे बोलले तर कडू लागते. माणसांची वागणूक बघून समजते की त्यांच्या जीवनात आपली किंमत काय आहे ते, बरोबर ना? स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका.
ज्यांना ज्यांना वाटतं ना की आम्ही माघार घेतली, त्यांना अजिबात काळजी करू नका. वेळ आली की ते खेळ नक्कीच होणार. समजवण्यापेक्षा कधीतरी समजून घे महत्त्वाचे ठरते. नेहमीच माझंच खरे म्हणून चालत नाही. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी तरी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं घडत असतं. इतकंच की ते आपल्याला फक्त दिसत नसतं. जो काहीतरी करायचं आहे हा विचार करून उठवतो तो सक्सेसफुलच होतो. कधी कधी खूप काही बोलण्यापेक्षा गप्प राहिलेलं कधीही चांगलंच. संयम ठेवा. आज जे तुम्हाला नावं ठेवत होते उद्या तुम्हाला तेच तुमची ओळख करून सांगण्यासाठी उत्साह करतील. लक्षात ठेवा, लोक उगवत्या सूर्याला नमस्कार करतात, मावळत्या नाही, म्हणून माऊली म्हणतात. ध्येय दूर आहे म्हणून रस्ता सोडू नका. स्वप्न मनात धरलेले कधीच मोडू नका. पावलं पावलं येतील कठीण प्रसंग, फक्त ध्येय पूर्ण होईपर्यंत हार मानू नका. रस्ता चुकणे हे चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणं हे नक्कीच चुकीचं असतं. विश्वास ठेवा की श्रम, संयम, सकारात्मक विचार आणि नियम कधीच धोका देत नसतात. कोणत्याच गोष्टीचा माज नसावा, कारण वेळ प्रत्येकाला संधी देते. आयुष्यभर मन मोठं ठेवलं, पण आता कळते या जगात मोठे फक्त तर घर आणि बँक बॅलन्स असायला पाहिजे. स्वामी भक्तांनो, श्रेष्ठ बनायचं असेल तर तुम्हाला असे काम करावे लागणार ज्यांचा सन्मान लोक विचार पण करू शकणार नाहीत. तुम्ही ठरवलेल्या ध्येयांवर लोक हसत नसतील तर तुमचे ध्येय खूप लहान आहेत हे लक्षात घ्या. लक्षात ठेवा, सर्वात मोठं जग पण सर्वात मोठ्या शिपायाला लढा लागतो. जे काय करायचे आहे ते गर्दीतून बाहेर येऊन करा, कारण गर्दी तुम्हाला धाडस तर देईल पण ओळख नाही. कधी कधी सहन करण्यापेक्षा सोडून देणंच योग्य असतं. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्याच पायरीवर असतात. जर बिझनेस करायचा असेल तर तुमचं बिझनेसवरच लक्ष असलं पाहिजे. जीवन असे जगा की तुम्ही हे जग सोडून जरी गेले ना तरी तुमच्या आठवणी जिवंत राहिल्याच पाहिजे. संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्य जगण्यात एक वेगळंच रुबाब येतं आणि रुबाब हा विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही, तो व्यक्तीबद्दल सिद्ध होतो. नियती जेव्हा तुमच्या हातातून काही हिरकावून घेत असते तेव्हा त्यापेक्षा अधिक काहीतरी देण्यासाठी तुमच्या हाताची ओंजळ रिकामी करत असते. स्वामी भक्तांनो, परत परत फेल हो फेल होणे खराब नाही, फेल झाल्यावर परत नाही उठणे हे मरण्यासारखे आहे. जेव्हा सगळंच संपून गेले असं आपल्याला वाटतं तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची. प्रत्येक यशाच्या मागे एक तात्पुरते अपयश येतं, मन खचून जातं, पण अशाही परिस्थितीत जे झगडणे सोडत नाही ते जिंकत असतात. जर तुमचा प्लॅन फ्लॉप झाला तर प्लॅन चेंज करा, तुमचे गोल नाही. शेवट सुंदर कसा करायचा ते मावळत्या सूर्याकडून शिकायचं. माणसाने केव्हाही.
स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, चांगला स्वभाव हा गणितातल्या शून्यासारखा असतो. ज्याच्यासोबत असतो त्याची किंमत नेहमी जास्त असते. कधी कधी अपमान सहन केल्याने कमीपणा येत नाही, उलट आपले सामर्थ्य वाढत असते. क्रोधाच्या एका क्षणी संयम राखला तर पश्चातापाचे शंभर क्षण वाचतात. आयुष्यात कोणतीही गोष्ट अवघड नसते, फक्त आपले विचार पॉझिटिव्ह पाहिजेत. नाही जमणार असा विचार करत बसण्यापेक्षा करून बघू म्हणून केलेली सुरुवात म्हणजेच यशस्वी होण्याचं पहिलं पाऊल असतं. लक्षात असू द्या, सुख हे कणभर गोष्टीमध्ये लपलेलं असतं, फक्त ते मनभर आपल्याला जगता आलं पाहिजे. पाठ नेहमी मजबूत ठेवली पाहिजे, कारण शब्बासकी आणि धोका दोन्ही पाठीमागूनच मिळतात. गैरसमज हा कॅन्सरसारखा असतो, तिसऱ्या अवस्थेला पोहोचल्यावर तो आपलं स्वरूप प्रकट करत असतो. कविता चुकली तर कागद फाडता येतो, पण माणसं चुकली तर आयुष्यातल्या पत्रवाळ्याच होतात. कधी म्हणू नका मला शक्य नाही, कारण ही एका पराभूताची मानसिकताच राहते. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. क्षमा हीच एकमेव गोष्ट या जगात आहे जी पापांचं रूपांतर पुण्यामध्ये करू शकेल. स्वतःवर जर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कुठूनही करता येते. माऊली म्हणतात, जीवनात अर्धे दुःख चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवल्याने येते आणि बाकी अर्धे दुःख खऱ्या लोकांवर संशय घेतल्याने येत असते. काही माणसे श्रीमंतीला सलाम करतात, काही माणसे गरिबीला गुलाम करतात, मात्र जी माणसं माणुसकीला प्रणाम करतात तीच माणसं खऱ्या जीवनाचा सन्मान करत असतात. राग हा एकटाच येतो, पण जाताना आपल्यातील सर्व चांगले लक्षण घेऊन जातो. संयम सुद्धा एकटाच येतो, पण येताना आपल्यासाठी कायमचे चांगले लक्षण घेऊन येतो. फक्त निवड कोणाची करायची हे आपण ठरवायचं आहे. माऊली म्हणतात, धनवान होण्यासाठी एक एक कणाचा संग्रह करावा लागतो आणि गुणवान होण्यासाठी एक एक क्षणाचा सदुपयोग करावा लागतो. स्वार्थ सोडला की मनुष्याला आनंद देताही येतो आणि घेताही येत असतो. आयुष्यात काही शिकायचं असेल तर प्रेशर कुकरकडून शिका. बुडाला कितीही आग लागली तरी हा मजेत शिट्ट्या मारत उभा असतो. जुन्या वाटेवर अडचणी आल्याशिवाय नवीन वाटांचा शोध पण लागत नाही. जीवनात स्वतःला न पटणाऱ्या गोष्टी स्पष्टपणे जो नाकारतो त्याला कधीच पश्चाताप करण्याची वेळ देखील येत नाही. खेळ असो वा आयुष्य, आपलं सामर्थ्य तेव्हाच दाखवा जेव्हा समोरचा आपल्याला कमजोर समजत असतो. जेव्हा आपण दुचाकीवरून तिघेजण जात असतो, तितक्यात कोणीतरी हाक मारून सांगतं की अरे पुढे पोलीस आहेत, असं अनोळखी व्यक्तीने सांगणं म्हणजेच माणुसकी. यशस्वी माणूस तोच होतो ज्याच्यावर शत्रूने लिंबू फेकला तरी तो सरबत करून पित असतो. लक्षात असू द्या, खूप त्रास असतानाही परिणाम राहणे किंवा प्रामाणिक राहणे, संपत्ती भरपूर असतानाही साधे राहणे, अधिकार असतानाही नम्र राहणे आणि रागात असतानाही शांत राहणे याला जीवनाचे व्यवस्थापन असे म्हणतात.
समस्या ही कापसाने भरलेल्या पिशवीसारखी असते, जी त्याच्याकडे फक्त बघताना त्यांना ती जड वाटते, पण ते हाताळताना त्यांना वास्तव्य कळत असतं. मी माझ्या आयुष्यात प्रत्येक व्यक्तीला किंमत देते, कारण या जगात उद्या काय होईल ते कोणालाच माहिती नसते. एकत्र येणे ही सुरुवात, एकमेकांसोबत राहणे प्रगती आणि एकमेकांसोबत काम करणे म्हणजे यश असते. वेळ, सत्ता, संपत्ती आणि शरीर साथ देवो न न देवो, परंतु चांगला स्वभाव, समजूतदारपणा आणि चांगले संबंध कायम आयुष्यभर साथ देत असतात. सगळे वार परतवता येतात, पण अहंकाराला झालेला वार परतवता येत नाही, हीच पश्चातापही येत नाही. स्वामी भक्तांनो, या दोन गोष्टीमुळे जग तुम्हाला ओळखते. तुमच्याजवळ काहीच नसताना तुम्ही बाळगलेला संयम आणि तुमच्याजवळ सर्व काही असताना तुम्ही दाखवलेला रुबाब. यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णयच बदलत असतात. नशीब हे लिफ्टसारखं असतं. जर कष्ट म्हणजे जिना आहे, लिफ्ट कधीही बंद पडू शकते, पण जिना मात्र तुम्हाला नेहमी वरच घेऊन जात असते. जे तुमची काळजी करताना त्यांना कधीच दुर्लक्षित करू नका, कारण गारगोट्या जमा करण्याच्या नादात तुम्ही मौल्यवान हिरे गमवाल. पारखून घेतलं तर कोणीच आपलं नसतं आणि समजून घेतलं तर कोणीच परकं नसतं. एवढे पण वाईट नव्हतो जेवढे आरोप केले गेले. थोडे वेळ खराब होती, पण उरलेले आग लावायला आमच्यातलेच होते. पुस्तके आणि चांगली माणसं लगेच कळत नाहीत, त्यांना हे वाचावेच लागते. जर शोधात शोधच घ्यायचा असेल तर तो तुमची काळजी करणारा घ्या, तुमचा उपयोग करणारा तर शोधूनच काढतील. प्रकाशाच कौतुक सगळ्यांना असतं, पण प्रकाशापेक्षा अंधार श्रेष्ठ आहे, कारण ते सर्वांना आहे तसं समजावून घेत असतो. दोन अक्षरांचे लक, अडीच अक्षराचे भाग्य, तीन अक्षराचे नशीब उघडण्यासाठी चार अक्षराची मेहनत उपयोगाला येत असते, पण एक अक्षराचा मीपणा माणसांचे जीवन नष्ट करून टाकते. कुठलीही नातं टिकवण्यासाठी त्या नात्यात एकमेकांच्या चुका एकांत सांगावेत आणि कौतुक चार चौघात करावं. नातं टिकतं नाही तर अजून फुलतं देखील. काळासारखा धन्वंतरी दुसरा कोणी नाही. दुभंगलेलं हृदय जसे जोडावे आणि वटलेले झाड कसे पालावे हे त्याला कळत असते. जीवन म्हणजे झोपाळा आहे, जो जेवढा मागे जातो तेवढ्याच प्रमाणात पुढेही येत असतो. त्यामुळे जीवनात घाबरू नका. दुःख जेवढे येतात तेवढेच सुखही येणार असतात. स्वामी भक्तांनो, नाती आणि बर्फाचे गोळे एकसारखेच असतात, ज्यांना बनवणं सोपं पण टिकवणं खूप अवघड असतं. दोघांना वाचवण्यासाठी फक्त एकच उपाय, कामशीलता ठेवा. सारखं गोड आहे हे कागदावर लिहून चालत नाही, ते खाल्ल्यावर त्याची चव कळते. आपल्या हजार चांगल्या शब्दांच्या अंत करण्यासाठी एका चुकीच्या शब्दाकडे हजार लोक लक्ष ठेवून असतात. एकत्र येणे ही सुरुवात, एकमेकांसोबत राहणे ही प्रगती आणि एकमेकांसोबत काम करणे हे तुमचे यश असते. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, आशा सोडायची नसते, निराश कधी व्हायचं नसतं. अमृत मिळत नाही म्हणून विष कधी प्यायचं नसतं.
तसा कितीकसा वेळ लागतो कोणाला आपलं करायला, पण त्यालाही नशीब लागतं कोणीतरी आपलं आपलं म्हणायला. ज्याच्याजवळ उमेद आहे तो कधीही हरू शकत नाही. माणसांची आर्थिक स्थिती कितीही चांगली असली तरी जीवनाचा खरा आनंद घेण्यासाठी त्याची मनस्थिती चांगली असावी लागते. माणूस एक अजब रसायन आहे. आवडला तर त्याचे दोष दिसत नाहीत आणि नाही आवडला तर त्याचे चांगले गुण पण दिसत नाहीत. स्वतःला असे तयार करा की तुमच्या विरोधकाला तुमचा पाय खेचण्याच्या ऐवजी तुमचा हात पकडून पुढे जाण्याची इच्छा निर्माण झाली पाहिजे. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात एखाद्या चेहऱ्यावर जाऊ नये, कारण प्रत्येक माणूस हा बंद पुस्तकासारखा असतो, ज्याचा पृष्ठभाग किंवा मुख्य भाग वेगळे आणि आतील मजकूर काही वेगळाच असतो. जीवन जगताना असे जगा की आपण कोणाची आठवण काढण्यापेक्षा आपली कोणीतरी आठवण काढली पाहिजे. आयुष्यात जेव्हा वादळ येतं तेव्हा मातीत पाय घट्ट रुतून उभं राहायचं. प्रश्न वादळाचा नसतो, ते जेवढ्या वेगाने येतात तेवढ्या वेगाने निघून देखील जातात. आपण किती सावरलो आहे हे फक्त महत्त्वाचं असतं. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे तुम्ही लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत तुमची चांगली साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधी तुम्ही विसरू नका. प्रत्येकाच्या कानात आणि डोळ्यात देवाचे चार बोटाचे अंतर ठेवले आहे. त्याचे कारण जोपर्यंत एखादी घटना तुम्ही प्रत्यक्षात पाहत नाही तोपर्यंत तरी कोणाच्या तोंडून निघालेली बातमी कानाने ऐकून तुमच्या तोंडाने तुम्ही बोलू नका. सतत प्रत्येकाचा वापर करणाऱ्याच्या आयुष्यातला सर्वात अमापास्पद क्षण कोणता? आपलाही वापर केला जातो सांगणारा क्षण असतो. लक्षात असू द्या, माऊली आपल्याला सांगतात. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे कळवा किंवा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. माऊली म्हणतात, नावामुळे आपण ओळखले जातो, पण स्वभावामुळे आपण कायम आठवणीत राहत असतो. आयुष्य निव्वळ जगण्यासाठी नसतं, आयुष्याचा महोत्सव करायचाच असतो. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, श्रीमंतीत आदराने झुकायला आणि गरिबीत खंबीरपणे उभे राहायला ज्याला जमतं तोच खरा रॉयल माणूस असतो. जे तुम्हाला भूतकाळासकट स्वीकारते, वर्तमान काळात पाठराखण करते आणि भविष्यात तुम्हाला धीर देते, प्रेम देते, तेच खरे नाते असते. एखाद्या अतिशहाण्याला उत्तर देण्यापेक्षा निशब्द होऊन पुढे गेलं ना की त्याला त्याची लायकी समजायला वेळ लागत नाही. माऊली म्हणतात, प्रयत्न सुरू केले की यशाचे वाटा आपोआप निघत असतात. सुगंधाचं नातं नाकाशी, घशातून आत गेल्यावरती फक्त हवा. खरं तर सगळ्या पंचेंद्रियाचं नातं रसिकतेशी नसून तृप्तीशी असतं. तो क्षण संपला की रसिकता संपली. लक्षात असू द्या, बुद्धी थकल्यावर भक्तीचाच प्रांत सुरू होत असतो. त्रासाने भरलेल्या खोक्यावर मी आनंद असं लिहिते आणि दुःख कन्फ्यूज होतं. येणाऱ्या प्रत्येक संकटाला एक छानशी स्माईल देते आणि दुःख कन्फ्यूज होतं.
दुसऱ्या कोणासाठी समर्पित होऊन बघा, तुम्हाला स्वतः स्वतःच तुम्ही सापडाल. हवी असलेली गोष्ट त्याची कुतूहलता गेल्यानंतर मिळत असेल तर ती निसंकोच हसतच स्वीकारणे किंवा ज्याला त्यावेळी गरज आहे त्याला देणे हा जगण्याचा एक सिद्धांतच आहे. माणसं बदलत नसतात, कालांतराने ती मुळात कशी आहेत ते आपल्याला कळत असतं. अनुभवले, गप्प राहिले की गैरसमज होतात आणि बोललं की नक्कीच वाद होत असतात. वाईट वेळेत तुम्ही साथ सोडलेल्या लोकांकडे तुम्ही लक्षच देऊ नका. नाही घडत प्रत्येक वेळेस सगळंच आपल्या मनासारखं. कधी कधी मन तोडून वागावं लागतं जगासारखं. जीभ हा खरा महत्त्वाचा अवयव. जिभेच्या सामर्थ्यावर माणूस वक्ता होतो, नट होतो, गायक होतो, चार प्रेमाचे शब्द बोलू शकतो, दोन माणसांचे मन जुळ जुळवणारा, विचारांची देवाणघेवाण करणारा, माणसाला माणूस म्हणून ओळखायला लावणारा हा एकमेव अवयव असतो. कायम चुकलं हे शोधायला हवं, पण आपण मात्र कोणाचं चुकलं हेच शोधत राहतो. आपली माणसं मोठी करा, आपोआप आपण देखील मोठे होऊ. लक्षात असू द्या, प्रत्येकाला वाटतं की समोरचा माणूस सुखी आहे, पण तोही विसरतो की त्याच्यासाठी देखील आपण समोरचाच आहोत. जाताना काय घेऊन जायचं आहे का असं म्हणणारा माणूस मात्र असताना काही देखील सोडत नसतं. लक्षात असू द्या, माऊली आपल्याला म्हणतात, आयुष्यात जेव्हा वादळ येतात तेव्हा मातीत पाय घट्ट धरून आपण राहायचंच असतं, कारण माऊली आपल्याला सतत सांगत असतात. जगातील सर्वात सुंदर चेहरा म्हणजे जगात कृतज्ञ चेहरा. खरं तर माणसाने एकत्र येऊन आनंदाचा गुणाकार करावा आणि दुःखाचा भागाकार करून त्याची बाकी शून्य करून टाकावे. चुकीचा रस्ता, चुकीची माणसं, वाईट परिस्थिती, वाईट अनुभव हे अत्यंत गरजेचे आहेत, कारण यामुळे तर आपल्याला कळते काय योग्य आहे ते. तुम्ही कितीही चांगले राहा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जी व्यक्ती तुम्हाला चुकीचं समजते ती मरेपर्यंत तुम्हाला चुकीचंच समजणार. कारण दृष्टीचे ऑपरेशन होऊ शकते, पण दृष्टिकोनांचे नाही. अडचणीच्या वेळी धाव ठोकीत को कोणी आलं किंवा झालं त्या क्षणी वाटतं जगात मैत्रीच खरी, व्यवहार साफ खोटा असतो. इतकीही सतावना नको की दुःखाचेच व्यसन लागावे आणि सुखी असणे वाटणे अपराधी. खरे सांगू का, बरे चालले आहे माझे, किमान माझ्या माणुसकीचे जडलेले नाही तुझ्या देवपणाची व्याधी. वळून कोणी पाहिले नाही म्हणून माळावरच्या चाफ्यानं अडलं कधी, शेवटी पानाने साथ सोडली पण पट्ट्यानं कधी बहरलं सोडलं नाही. लक्षात असू द्या, आयुष्यात फक्त दोनच गोष्टीमुळे आपण ओळखले जातो. सौंदर्य हा प्रचंड मोठा सर्वस्पर्शी शब्द आहे. भरपूर मेहनत करून घामाचा वारशिव करत जाणारा हात गाडीवाला दुपारच्या भाजणाऱ्या उन्हात सौंदर्याने चमकत असतो. कष्टच हे सौंदर्य असते. बुद्धी हे सौंदर्याचेच रूप. नम्रता म्हणजे देखणेपणा. कोणतेही काम भक्तीने करणे हेच सौंदर्य आणि प्राप्त झालेली कोणतीही शक्ती कुजवत ठेवणे ही कुरूपता.
प्रश्नांपासून नेहमीच पळता येत नाही, कधी ना कधी ते पळणाऱ्याला गाठतंच. पळवाटा मुक्कामाला पोहोचत नाहीत, मुक्कामाला पोहोचतात ते सरळ रस्तेच असतात. स्वामी भक्तांनो, माणसाला जेव्हा गरज पडते ना तेव्हा तो कावळ्याला सुद्धा इज्जतीनेच बोलवत असतो. पाठीमागे शिव्या घालणारी आणि तोंडावर गोड बोलणारी माणसे शक्य तेवढे लांब असलेलीच बरी असते. घर सांभाळण्यासाठी घराच्या बाहेर राहावं लागतं. घर उभं करायचं आणि त्या घराच्या सहवासाला नोकरी आहे तोपर्यंत पारखं व्हायचं, ती न संपणारी व्यथाच आहे. ज्याच्या जीवनातल्या मागण्या संपल्या तोच सम्राट असतो. बंद दरवाजांची एकजूट पटकन होते, कारण त्या दरवाजाच्या पल्ल्याड भ्याड माणसांची घरे असतात. लागलेली भूक, नसलेले पैसे, तुटलेले मन आणि मिळालेली वागणूक ते शिकवते जे कुठलीच डिग्री शिकवत नाही. लक्षात असू द्या, माऊली म्हणतात, आयुष्यात काही शिकायचे असेल तर जीवनाला श्रीमंतीचा आस असावा, पण त्यात संपत्तीचा माज नसावा. कारण तुम्ही सृष्टीचे पाहुणे आहात, मालक नाही. पाहुणचार संपला की कळ कळणार सुद्धा नाही स्वतःची राख झाली की माती झाली. म्हणून माऊली म्हणतात, वेळ पुरत नसला की तो आपल्याला सर्वात जवळचा मित्र असतो. मध्ये लुडबुड करीत नाही, आपला त्याला वापरतो. आपण स्वतःच अस्तित्वाचे प्रकट करत नाही. पण वेळ जेव्हा उरते तेव्हा त्याच्यासारखा वैरी नाही. तो तुम्हाला उद्ध्वस्त करतो. असे मोकळे क्षण प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. ते क्षण मोकळे म्हणायचे, पण ते क्षण भकास असतात. आठवणी खरंच चांदण्यासारखे असतात. कोणती कधी लुकलुकेल सांगता येणार नाही. विश्वास असेल तर न बोलताही सारे काही समजून घेता येते, पण विश्वासच नसेल तर बोललेल्या प्रत्येक शब्दांचा विपरीत अर्थ हा घेतलाच जात असतो. म्हणून आपल्याला माऊली म्हणतात, समोर आरसा धरला की आपलं आता काय राहिलं आहे हे प्रत्येकजण ओळखतो आणि खरं तर स्वतःला प्रत्येकजण फसवतच असतो. एखाद्या चेहऱ्यावर जाऊ नये, कारण प्रत्येक माणूस हा बंद पुस्तकासारखाच असतो. वाईट वागून मिळालेल्या शिक्षेपेक्षा चांगलं वागून मिळालेल्या शिक्षेचं दुःख आधीच वेदनादायक असतं. आयुष्यात कोणतीही गोष्ट अवघड नसते. माणूस निराळा वागतोय, बिघडला, कामातून गेला असं आपण पटकन एखाद्याबद्दल बोलत असतो, पण तसं नसतं. त्या सगळ्याचा अर्थ तो आपल्याला हवा तसा वागत नाही, बस एवढाच असतो. स्वतःसाठी जसे आहात तसे राहा. कोणासाठी वाईट किंवा तुम्ही चांगले होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून तुम्ही लोकांचा विचार करत जाऊ नका. देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर त्याच्या वागण्यातून खरा कळतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालतं, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावले तरी त्याचा काहीच एक उपयोग होणार नाही.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहिती असते. एक म्हणजे परमात्मा आणि दुसरा म्हणजे आपला अंतरात्मा. त्यामुळे आपल्यातील दोन गोष्टी कधीच संपू देऊ नये. एक म्हणजे मनाचं बालपण आणि दुसरं म्हणजे अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला असे आपण समजून जावे. लक्षात असू द्या, काही माणसं लाखात एक असतात. म्हणून माऊली म्हणतात, ज्यांना आपले विचार पटत नसतील त्यांना प्रत्युत्तर देत बसू नका. कारण गढूळ पाण्याला ढवळत बसण्यापेक्षा त्याला शांत राहू द्या, गाळ आपोआप खाली बसत असतो. कोण काय म्हणते यापेक्षा आपण जे करते आपल्या सर्वांना किती पटते हे जास्त महत्त्वाचं असतं. रागाने गेलेली व्यक्ती परत येऊ शकते, पण शांतपणे निघून गेलेली व्यक्ती पुन्हा परत कधीच येत नाही. म्हणून कोणाला इतका पण त्रास देऊ नका की ती व्यक्ती शांतपणे कायमची निघून जाईल आणि आपण फक्त बघत राहू. कोणालाही बदलण्याचा खटाटोप माणसाने करू नये. असहाय्य झालं तर अल्पित व्हावं, उपदेश होऊ नये. खूप काही वाटूनही शब्दात न बोलता येणारी भावना नेहमीच म मनावर ओझं बनते. इच्छा असूनही न व्यक्त होण्याचा अभिनय जास्त अवघडच असतो. माणसं प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्हीही असतात. फरक इतकाच असतो की जो मनापासून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्यालाही कमतरता दिसत असते. स्वामी भक्तांनो, सर्वात मोठे न्यायालय म्हणजे आपले मन. काय बरोबर आणि काय चूक आहे त्याच्या इतके कोणालाही कळत नाही. अहंकार कधी करू नये. छोटासा खडा देखील तोंडातला घास बाहेर काढायला लावत असतो. कोणाला किती वेळ द्यायचं हे ठरवा, कारण कधी कधी तुम्हाला अशा व्यक्तींच्या मागे जास्त वेळ घालवता ज्यांना तुमची किंमत देखील नसते. माऊली आपल्याला म्हणतात, माणसं जोडण्यापेक्षा आता माणसं ओळखणं जास्त महत्त्वाचं वाटते. कारण शब्दातूनच प्रत्येक भावना जर व्यक्त झाली असती तर काही भावनांना अश्रूतून येण्याची गरज भासली नसती. जगावे तर बुद्धिबळातल्या वजिरासारखे, कारण संपूर्ण खेळात समोरच्या बादशाला भीती आणि दहशत ही वजारीचीच असते, राजाची नाही. बोलणं बंद झाल्याने सगळी नाती तुटत नाहीत. कधी कधी काही नाती तुटू नये म्हणून बोलणं बंद करावं लागतं. यश मिळाल्यावर पाठ थोपणारी व चुकल्यानंतर कान पकडणारी काही हक्काची नाती कायम जपायची असतात, कारण त्या आरशासारखे स्वच्छ व प्रामाणिक नात्यांना अविश्वासाचा तडा कधीच जात नाही. माऊली आपल्याला म्हणतात, जीवनात पैशाची गरज भासली तर ती व्याजाने मिळतात, पण माणसांची साथ व्याजाने मिळण्याची सुविधा अजून सुरू नाही. तोपर्यंत तरी नाती मनापासून जपायला हवीत. भावकीला बदलणे हे श्रीरामाला देखील जमले नाही, अर्जुनलाही जमले नाही, आपल्यालाही ते जमणार नाही. बदल स्वतःमध्ये केला पाहिजे. धाकटे असाल तर सहन करायला शिका आणि थोरले असाल तर माफ करायला शिका, कारण कितीही भांडा, प्रत्येकाचा शेवटचा प्रवास भावकीच्याच खांद्यावरच असतो. स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.